एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील सागर उर्फ मनीष शैलेश बेळमकर, वय तेवीस, राहणार कुमार स्वामीनगर, एमआयडीसी सोलापूर याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तीस एप्रिल रोजी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्यास एक मे रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सागर उर्फ मनीष बेळमकर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायदेशीर मंडळी जमवणे, धाक दपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे पाच दखलपात्र आणि एक अदखलपात्र गुन्हा असे गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल असल्याचे सांगण्यात आले. सागर बेळमकर यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चोवीस मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे ही स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली.